GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या मार्च पेड इन एप्रिल पगार पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक 7 मार्च 2025 रोजीचा राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या मार्च महिन्यात होणाऱ्या पगारासंदर्भातला, पेन्शन संदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं मुंबई, त्याचबरोबर इतर जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय यांना करावयाच्या कार्यवाहीबाबतल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुख्य म्हणजे मार्च महिन्याचं वेतन जे आहे, पेन्शन जे आहे ते नियमित होण्यासाठी, वेळेत होण्यासाठी हा संपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात पूरक मागणीद्वारे व सुधारित अंदाजपत्रकाद्वारे विविध विभागांना निधी उपलब्ध करून दिला जातो. सदर उपलब्ध झालेला निधी दिनांक 31 मार्च अखेर जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालय, अधिदान लेखा कार्यालय मुंबई यांना सादर करून खर्च करणं अनिवार्य असल्यामुळं जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालयात मार्च महिन्यात सादर होणाऱ्या देयकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. Treasury net, beams, bill portal, Sevarth व ग्रास इत्यादी प्रणालीवर ताण येऊन त्याचा वेग मंदावण्याचे प्रकार घडत असतात. तसेच देयकांची तपासणी करण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय तसेच जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील अधिकारी कर्मचारी यांना पुरेसा कालावधी मिळत नाही. याशिवाय उपकोषागार कार्यालय स्तरावर रात्री उशिरा सादर होणारी देयके बँकेच्या कामकाजामुळं, वेळेमुळं पारित करता येत नाहीत. आणि या अनुषंगानं 29 मार्च 2025 रोजी शनिवार सार्वजनिक सुट्टी, 30 मार्च 2025 रोजी रविवार गुढीपाडवा आणि 31 मार्च 2025 रोजी सोमवार रमजान ईद या दिवशी सार्वजनिक सुट्टी आहे. तथापि लेखानियंत्रक कार्यालय भारत सरकार यांच्याकडून दिनांक 30 मार्च 2025 रविवार हा दिवस शासकीय व्यवहारासाठी कामकाजाचा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे दिनांक 30 मार्च 2025 रोजी ई कुबेर प्रणाली शासकीय व्यवहारासाठी सुरू राहणार आहे. आणि सदर बाब लक्षात घेता कोषागारात मार्च अखेरीस मोठ्या प्रमाणावर सादर होणाऱ्या देयकाचा ओघ लक्षात घेऊन सदर दिनांक 30 मार्च 2025 व 31 मार्च 2025 रोजी कोषागार व बँका कार्यालयीन कामकाजासाठी सुरू ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं मार्च अखेर उद्भवणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्व प्रशासकीय विभाग, त्यांच्या अधीनस्थ सर्व क्षेत्रीय कार्यालय या दिवशी म्हणजे 29, 30, 31 तारखेला सुरू राहणार आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांचं पेन्शन वेतन जे आहे ते एप्रिल महिन्यामध्ये जे लेट होत असतं ते यावेळी सुरळीत नियमित होणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.
त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे आणि त्यांचं मार्च महिन्याचं वेतन पेन्शन जे आहे ते निश्चित वेळेत मिळणार आहे. या संदर्भातल्या संपूर्ण सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि या संदर्भातला हा सविस्तर महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक 7 मार्च 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, महत्त्वपूर्ण परिपत्रकांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.